नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळत असेल की आज काहीतरी पालेभाजी आहे. हो मंडळी, ही आहे चंदन बटवाची गरगटी भाजी. खूप छान मस्त अशी टेस्टी आहे ना आणि खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे अगदी खरपूस भाजायचं, मंद आचेवर भाजायचं आहे जेणेकरून ते खरपूस भाजले जातील. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत मी तुम्हाला ही भाजी दाखवते. ही पहा, अशा पद्धतीची असते, अशी पानं असतात त्याची. कवळी कवळी तुम्ही देठासह तोडून घ्यायची आहे आणि हिला आपण आता शिजायला घालूया. स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा, त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून मस्त अशी ती शिजवून घ्यायची आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता भाजी शिजण्याकरिता ठेवली आहे आणि आपले इथे शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. थोडेसे थंड करून ते गबरे गबरे खलबत्त्यामध्ये वाटायचे आहेत, मिक्सरमध्ये वाटायचे नाही आहेत. मिक्सरमध्ये तुम्ही प प्लस मोड पल्स मोडवर वाटले तरी पण ते बारीकच होतात. तर आपल्याला अशा पद्धतीचे शेंगदाणे वाटलेले पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीचे शेंगदाणे वाटून झालेले आहे. आता आपण ही भाजी चटणीची न करता म्हणजे लाल तिखटाची न करता हिरव्या मिरचीची करणार आहोत. त्यासाठी इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. छानपैकी जाडसर वाटायचं आहे. खलबत्ता असेल किंवा वरवंटा त्याच्यावर सुद्धा वाटू शकता, पण मिरचीचा हा प्रकार मी मिक्सरमध्येच करते, हातावर अजिबात म्हणजे खलबत्त्यामध्ये अजिबात त्याचा प्रयोग करत नाही. सो मंडळी, इथे आपण भाजी पाहूयात. भाजीसुद्धा मस्त अशी शिजून झालेली आहे, छान अशी तुम्ही बघू शकता. हे पहा, तर ही आपण हाताने सुद्धा चेक करून घेऊयात. भाजीला अगदी चार ते पाच मिनिटात हार्डली भाजी शिजून जाते. थोडीशी थंड करून घ्यायची आहे. सो मंडळी, मला वेळ नव्हता म्हणून मी जास्त काही थंड केली नाही. छान अशी रवीनं त्याला घोटून घेत आहे आणि अशा रीतीने गरगटून घ्यायची आहे. अंगावर उडेल त्याची काळजी घ्या. छान अशी घोटून घ्यायची आहे मंडळी. हे पहा, पूर्णपणे भाजी मॅश होत नाही ही, तरीसुद्धा होईल तितकी तुम्ही ही भाजी मॅश करा आणि छान अशी रवीने घोटून घ्या. भाजी घोटून झाली आहे. हे पहा, आता तुम्हाला हवं तितका म्हणजे जितका तुम्हाला भाजीचा रस्सा करायचा आहे तितकं तुम्ही ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. नॉर्मल पाणी घालायचं आहे, काही गरम पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. सो मंडळी, पाणी घालून तुम्ही एकदा मिक्स करून घ्या. नंतर आपण वाटलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून ज्वारीचे किंवा बाजरीचे पीठ घालायचे आहे. बेसन वगैरे घालायचं नाही. ज्वारीच्या किंवा बाजरीच्याच पिठाने ह्याला म्हणजे मिक्स केलं जातं, त्याने खूप छान अशी चव येते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे पीठ, त्यामध्ये अजिबात कुठेही पीठ दिसलं नाही पाहिजे. आता इथे सर्व भाजी घोटून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे.
त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घातलेले आहे आणि तयार केलेलं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्ही इथे हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, पण दोन्हीला चांगली चव येते. कोणाला अशी आवडते, कोणाला मी कधी अशी बनवते, कधी तशी तशी लाल तिखटाशी बनवते. सो मंडळी, मी आज अशी केली म्हणून मी अशीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता छानपैकी तेल सुटेपर्यंत मिरची आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये भाजत आल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण जी घोटून ठेवलेली भाजी होती ती ह्यामध्ये घालायची आहे. मस्तच छान अशी मस्त फोडणी बसली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. ह्याच्यासोबत जर गरमागरम बाजरीची भाकरी भेटली ना तर बेत अप्रतिम होतो. छान अशी उकळू द्यायची आहे. मोठी एक उकळी आल्यानंतर छान असं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर आपण ही भाजी मंद आचेवर जितकी उकळू द्याल म्हणजे मंद आचेवर आठ ते दहा मिनटं उकळून घ्यायची आहे. आठ ते दहा मिनटानंतर म्हणजे तुम्ही बघू शकता तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत पारंपरिकरित्या केलेली चंदन बटवाची गरगटी भाजी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.